सूरज, चांद, सितारे सब साथ रहे, जब तलक ये दोस्त तेरा हाथ मेरे हाथ में रहे. और शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं है हम, कह दो ये आंधियों से अपनी औकात में रहे. तर असे तर असे धुवाधार बॅटिंग करणारे आणि महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, विठ्ठल रामजी शिंदे आणि गाडगे बाबांनी जे महत् कार्य आपल्याला सांगितलं होतं की तुमच्या घरचं जे ताट असेल ते विका, पाहुण्यांना पाहुणचार करू नका, हे फाटकं लुगडं घाला, पण आपल्या मुलांना शिकवा. तर असं बहुजनांच्या मुलांना, मी तर म्हणेल बहुजनामध्येही सर्वात अधिक जे उपेक्षित आहेत, तर कोण आहे उपेक्षित? सर्वात उपेक्षित कोण आहे? आजपासून नाही, तर ते सिंधू संस्कृती आणि इंग्रज कालामध्येही जे उपेक्षित नव्हते, पण जो आर्य अनार्यांचा जो संग्राम झाला होता, तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त विस्थापन ज्यांना झेलावं लागलं, असे आदिवासींचे पाचशे साठ मुलं या आश्रमशाळेत शिक्षण घेत आहेत, केवळ कॉम्रेड भुतेकर साहेबांमुळे. दत्ताभाऊ भुतेकर एन डी पाटलांच्या नावावर ते शाळा इथे चालवत आहेत. मी तर म्हणेल की अतिशय म्हणजे मधुकरराव चौधरी सुद्धा त्यांच्या ग्रामीण भागात एक शाळा चालवत होते, तशीच आणि एकदम पोर एरियामध्ये किनी नाईक सारख्या आदिवासी बहुल एरियामध्ये त्यांनी ही आदिवासींसाठी ही शाळा काढलेली आहे. त्यामुळे त्यांचा हा जो वाढदिवस आहे ते याबद्दल त्यांना मी सर्वप्रथम खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज ज्यांचा सेवागौरव पूर्ती आपण पुरस्कार आपला त्यांचा त्यांचा सत्कार घेतला असे निकम सर, मुख्याध्यापक निकम सरांना सुद्धा मी भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. तसेच young and energetic and allrounder म्हणजे कोण ओळखा, कोण? रसिका भुतेकर. तर या संस्थेच्या उपाध्यक्षा रसिकाताई भुतेकर, तसेच आमच्या भुतेकर मॅडम, आदरणीय विचारमंच आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, तुम्हाला माहित आहे का शिवाजी महाराजांचा इतिहास आपण वाचतो, आपल्याला धडा पण असेल, ठीक आहे. तर शिवाजी महाराजांचा गनिमी कावा जो पद्धत होती, गोरिल्ला वार त्याला म्हणतात, ही पद्धतीमुळे औरंगजेबाने आदिलशाही खतम केली, निजामशाही खतम केली, कुतुबशाही खतम केली.